नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, म्हणजे आजचा जो व्हिडिओ आहे ना तो खूपच खास होणार आहे आणि खूप महत्त्वाचा होणार आहे. तर आपल्या ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहेत ना त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ फारच युजफुली होणार आहे. तर काय होणार आहे ह्या व्हिडिओचं, तर मी जो आपला नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी असतात तर त्या काय होतात, पहिल्यांदा ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो, म्हणजे जर क्लास केला असेल आणि सुरुवात जर केली असेल तर बऱ्याच वेळा आपल्याकडून खूप चुका होतात. कारण मी पण ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस माझ्याकडूनही ब्लाऊज शिवताना बऱ्याच चुका झाल्या. आता मी प्रॅक्टिस करत करत परफेक्ट झालेली आहे, पण सुरुवातीला आपल्याकडून सगळ्यांकडूनच ह्या चुका होतात. तर काय होतं की ब्लाऊज शिवून झाल्यानंतर एक एक वेळ शोल्डर उतरतं, गळा आपला मोठा होतो, पाठीमागचा भाग उचलला जातो किंवा कटोरीचा साईज मोठा होतो. तर आपला जो बिघडलेला ब्लाऊज असतो ना, जो शिवून झाल्यानंतर आणि आपण उसवूही शकत नाही, कारण काय होतं बऱ्याच वेळ कापड जे असतं ना ते एकदम फिसकं किंवा हलकं असतं आणि जर आपण उसवलं तर फिसकायची शक्यता असते आणि ते आपल्याला उसवायला नको असतं. तर अशा वेळेस आपण काय करू शकतो, म्हणजे अगदी टिपा पण न उसवता आपण अगदी सोप्या पद्धतीनं तो बिघडलेला ब्लाऊज, म्हणजे बऱ्याच ठिकाणी ज्या चुका झाल्यात त्या आपण एकही ट्रिप न उसवता आपण व्यवस्थित तो ब्लाऊज दुरुस्त किंवा रिपेरी करू शकतो. तर कशा पद्धतीनं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, कारण मी इतक्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचा तुम्हाला खूप उपयोग होणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण करूया सुरुवात. तर पहिल्यांदा काय होतं की आपण ब्लाऊज शिवला ना की हा गळा जो असतो ना पुढचा, हा फार मोठा होतो काही काही वेळेस, म्हणजे पाव इंच किंवा अर्धा इंच हा वाढला जातो. मग ज्या शिकणाऱ्या मैत्रिणी त्यांना प्रश्न पडतो की आता कसं कमी करायचं. एक तर तुम्ही हे पूर्ण उसवून कमी करू शकता, पण जर उसवायचं नसेल तर तुम्ही इथे म्हणजे जे आपलं लूक केलेलं आहे ना, लूक पट्टी त्याच्या शेजारी तुम्हाला मी दाखवते, म्हणजे पाव इंच जर मोठा होत असेल किंवा अर्धा इंच जर मोठा होत असेल तर तुम्ही इथे म्हणजे लूकच्या शेजारी एक पाव इंच अंतर धरून क्रॉसमध्ये तुम्ही, मी व्यवस्थित तुम्हाला चॉकनं मार्किंग करून दाखवते, अंतर धरून तुम्ही असं क्रॉसमध्ये टीप मारून घ्या. आणि एक सांगायचं म्हणजे मी व्हाईट कलरचा दोरा घेतलेला आहे, जेणेकरून तुम्हाला तो व्यवस्थित मी काय केलंय ते तुम्हाला दिसण्यासाठी मी व्हाईट कलरचा दोरा वापरलेला आहे. आणि क्रॉसमध्ये असं तुम्ही हे करून घ्या, म्हणजे टीप मारून घ्या व्यवस्थित अशी बारीक. आणि वरती जे आहे ना फिनिशिंगसाठी अशी दाब टीप घ्या. हे बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवते व्यवस्थित. तर बघू शकता मी कशी टीप मारून घेतलेली आहे, म्हणजे कुठंही ओढल्यासारखं दिसत नाही किंवा आकसल्यासारखं दिसत नाही आणि फिनिशिंगही खूप छान येतं. तुम्ही ज्यावेळेस असं कराल त्यावेळेस परफेक्ट मॅचिंगचा दोरा लावा. फक्त आता तुम्हाला लक्षात यावं आणि मी काय केलं ह्यासाठी मी वेगळ्या कलरचा म्हणजे ग्रे कलरचा मी दोरा लावलेला आहे.
आणि जर तुम्ही समजा इथं कुठं वगैरे धरला इथं समजा तर फार खूप खराब दिसेल, कारण फिनिशिंग छान दिसणार नाही. इथं जर तुम्ही केलं तर एकतर आपला पुढं पदर येतो, त्यामुळे पदराखाली हे झाकून जातं आणि विथ फिनिशिंग पण व्यवस्थित केलं तर काही प्रॉब्लेम येत नाही. पण मध्ये आधी ह्या साईडला कुठेही तुम्ही गळा कमी करू नका किंवा असं धरू नका आतल्या साईडला. तर हे अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ह्या ब्लाऊजमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित आहे हा ब्लाऊज, फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा घेतलेला आहे. तर आता आपण शोल्डरला बघूया. आता जर समजा पाव इंच शोल्डरला उतरत असेल तर तुम्ही इथे म्हणजे जिथं तुम्ही शोल्डर पट्टी असते ना तिथे तुम्ही कमी करा. पण जर समजा अर्धा इंच किंवा 1 इंच शोल्डर जर उतरत असेल तर तुम्ही इथं धरू नका, कारण इथं जर तुम्ही जास्त धरलं तर मुंड्यामध्ये घट्ट होऊ शकतो ब्लाऊज. त्यामुळे जर पाव इंच किंवा थोडासा उतरत असेल शोल्डर तर तुम्ही ते क्रॉसमध्ये तुम्ही टीप मारून घेऊ शकता. हे बघू शकता तुम्ही, हे बघ, हे क्रॉसमध्ये मी अशी पाव इंच टीप मारून घेतलेली आहे. ते थोडंसं तुम्ही मारून घेऊ शकता, जास्त असेल तर तुम्ही ही टीप मारून घेऊ नका. तर हे झालं आपल्या शोल्डरचं, म्हणजे शोल्डर उतरत असेल तर असं करू शकता, त्यामुळे कुठेही ओढाताण दिसत नाही, फिनिशिंगही व्यवस्थित दिसतं. आता दुसरं म्हणजे मैत्रिणींनो, बराच वेळा आपलं काय होतं, कटोरी, ही जी कटोरी असते ना म्हणजे ह्या साईडला इथे आपली खूप लूज होती, म्हणजे इथं फार लूज असल्यासारखं असं वाटतं, चुकून आपल्याकडून कटोरी मोठी होऊ शकते. पण त्यावेळेस सुद्धा तुम्ही उसवू नका, तर अगदी इथूनच तुम्ही टीप मारून घ्या. तर कशी मारून घ्यायची टीप मी तुम्हाला मार्किंग करून दाखवते. तर इथं तुमचं आतल्या साईडला तुमची ही पट्टी आहे, योग पट्टी आहे, तर तिथून तुम्ही कमी घेऊन थोडंसं जिथं आपला जास्त कटोरीचा भाग राहतोय किंवा कटोरी जास्त आलेली आहे आपल्याकडून चुकून, तर तिथं तुम्ही जास्त घ्या, पाव इंच घ्या आणि परत तिथं निमुळतं करून घ्या. आणि असं धरून बघू शकता तुम्ही व्यवस्थित कमी करून परत तिकडं जास्त घ्या, तिथं कमी कमी करत या. हे बघू शकता मी अशा पद्धतीनं धरलेलं आहे, त्यामुळं बाहेरच्या साईडलाही कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला दाखवते कुठंही फिनिशिंगमध्ये बघू शकता तुम्ही, टीप मारून घेतल्यावर कुठेही फिनिशिंगमध्ये प्रॉब्लेम आलेला नाही, व्यवस्थित आलेला आहे. आणि तुमच्या आतल्या साईडला कटोरीही कमी होऊ शकते, म्हणजे तुमची जर वाढलेली कटोरी असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही कमी करू शकता. तर इथं हे असं करू शकता. आता दुसरं म्हणजे तुम्ही जर समजा कमरेमध्ये आपला ब्लाऊज सैल होत असेल, पाव इंच फक्त कमरेमध्ये, बाकी सगळीकडे फिटिंग तुमचं छान आहे, तर बऱ्याच वेळा काय होतं, बरेच जणांचं चेस्ट जास्त असते आणि कमरेचं माप खूपच कमी असतं, त्यावेळेस तुम्ही पाव इंच असा क्रॉस घ्या आणि इथं बरोबर ही टीप इथं आणून टेकवा. तर हे बघू शकता तुम्ही, तर हे बघू शकता इकडून मी 1.25 इंच घेतलेला आहे आणि क्रॉसमध्ये इथं टीप आणलेली आहे. इथं सुरुवातीला पण लॉक करून घ्या तुम्ही व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून टीप उसवणार नाही. आणि इथं आणून पूर्ण मी ह्या साईडला पण लॉक करून घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून इथून पण उसवणार नाही. पण क्रॉसमध्ये घ्या जर कमरेमध्ये सैल होत असेल तर, आणि तुम्हाला टीप जर मारायची नसेल तर एक करू शकता तुम्ही. तर हे जे आपले लुक आहेत ना मशीनवर केलेले, त्याच्या साईडला तुम्ही ह्या इथे एक 1.25 इंचावर, इथे एक 1.25 इंचावर, दोन्हीकडे तुम्ही लुक करू शकता. म्हणजे जर तुम्हाला समजा एखाद्या वेळेस सैल पाहिजे असेल तर तुम्ही इथे घाला, म्हणजे लुकमध्ये हुक घाला, नाहीतर हे दोन आहे इथे, म्हणजे कुठेही तुम्ही वापरू शकता. इथे दोन लुक केलं तरी सुद्धा तुम्हाला कम्फर्टेबल होईल, म्हणजे हाही पर्याय आहे आणि कमरेमध्ये तुम्ही फिटिंग करू शकता, हाही पर्याय आहे. तर आता आपण पाठीमागच्या साईडला बघूया. तर काय होतं बऱ्याच वेळा पाठीमागच्या साईडला जे आपण टिपा घेतो किंवा जे टक्स घेतो ते बऱ्याच जणांचं काय होतं, इथं जो असतो ना हा इथे भाग तो झोळ आल्यासारखा होतो किंवा चुन्या होतो, असं बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो. तर अशा वेळी काय करायचं, तर इथे जो आहे ना हे अंतर जे असतं ना हे कमी इतकं ठेवायचं नाही, तर हे जे अंतर आहे ना हे 5.5 इंच ठेवायचं. 5.5 इंच ठेवून मग इथून असा टक्स कमी कमी करत इथपर्यंत यायचा. तर हा बघू शकता असा टक्स मारून घेतलेला आहे मी इथे, म्हणजे इथून असं कमी कमी करत येत इथे जोडा, म्हणजे ह्याची उंची जी आहे ना 5.5 इंच ठेवा. कमी जर उंची तुम्ही ठेवली तर इथं चुन्या येऊ शकतात, त्यामुळे एवढी तरी उंची साधारणतः 5-5.5 इंच असणं गरजेचं आहे. तर इथं अजिबात चुन्या येणार नाही. तर ह्या पद्धतीने मी इथं टक्स मारून घेतलेला आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, तर आपण काय करतो इथं पूर्ण फिटिंग व्यवस्थित करतो आणि ब्लाऊज ज्या वेळेस आपण अंगात घालतो त्यावेळेस काय होतं, इथे म्हणजे जे मुंड्याचा भाग आहे ना इथे फार सैल होतो आणि म्हणजे झोळ आल्यासारखा होतो, फुगा आल्यासारखा होतो. तर पूर्ण इथून तुम्ही फिटिंग करू नका, म्हणजे जो असा भाग आहे ना अप्पर चेस्टचा तिथून असा क्रॉस घ्या तुम्ही आखून एक अर्धा इंच वगैरे, आणि इथं कमी करा, इथं कमी करा आणि इथं जास्त धरा आणि असं पूर्ण टीप मारून घ्या तुम्ही, म्हणजे जेणेकरून जो मध्ये फुगा येतो किंवा जो भाग इथे सैल होतो ना तो होणार नाही. एवढ्याच भागात तुम्ही फिटिंग करून घ्या, म्हणजे ब्लाऊज अगदी परफेक्ट बसेल मुंड्यामध्ये. तर इथून टीप मारायला सुरुवात करा शिस्तीत अशी. तुम्ही डबल टिपा घेतल्या तरी सुद्धा चालू शकतात, मी सिंगल दाखवलेले आहेत. आणि असं इकडे येऊन असं इकडे लॉक करा, म्हणजे जेणेकरून टीप उसवणार नाही. तर हे बघू शकता मी इथून अशी एवढीच टीप घेतलेली आहे, जास्त खाली पण नाही जास्त वरती पण नाही, असं तुम्ही टीप मारून घेऊ शकता. तर आणि काय होतं दुसरं म्हणजे एक आपलं राहिलेला आहे पॉइंट, तो म्हणजे बाहीचा.
बऱ्याच वेळा आपल्या बाहीला ना इथे रिंकल्स येतात, म्हणजे घातल्यानंतर ब्लाऊज अंगात घातल्यानंतर बाहीला इथे जिथं फिटिंगचं माप असतं ना तिथं थोडं रिंकल येतं. काय येतात तर थोडंसं आपलं पाव इंच जर ब्लाऊज सैल असेल तर रिंकल्स येऊ शकतात आणि फिटिंगला परफेक्ट बसत नाही. तर काय करायचं तुम्हाला सांगते, जे आपलं फिटिंगचं माप आहे मधलं दंडाच्या हितलं मेन भाग जो दंडाचा असतो तिथलं तुम्ही माप व्यवस्थित घ्या आणि इथलं पण माप म्हणजे जो दंडाचा खालचा भाग असतो ना तिथलं पण माप व्यवस्थित घ्या आणि पाव इंच असं अंतर तुम्ही फिटिंग करून घ्या. म्हणजे ज्या रिंकल्स येतात ना किंवा जो झोळ येतो ना तो येणार नाही आणि व्यवस्थित परफेक्ट बाई आपल्या बाहीला व्यवस्थित बसेल. तर ही बघू शकता मी अशी थोडीशी क्रॉसमध्ये म्हणजे आपल्या बाहीचा जसा आकार असतो ना तसं मी ही टीप मारून घेतलेली आहे. म्हणजे ह्या अशा पद्धतीनं तुम्ही जे आपले ब्लाऊजमध्ये छोट्या मोठ्या चुका होतात ना आपल्या, जेणेकरून जे नवीन शिकतात शिवून झाल्यानंतर, तर ह्या चुका तुम्ही अशा पद्धतीनं दुरुस्त करू शकता. म्हणजे कुठल्याही प्रकारचा तुम्हाला ब्लाऊज उसवायला लागणार नाही किंवा तुम्हाला कुठलेही पार्ट तुम्हाला वेगवेगळे करावे लागणार नाही आहे. ह्यामध्येच तुम्ही परफेक्ट मॅचिंगचा दोरा वापरून तुम्ही ह्या ज्या असतात म्हणजे शोल्डर, गळा, आपलं कमर आणि बाही आणि पाठीमागचे टक्स हे तुम्ही कुठल्याही प्रकारची उसवा उसवी न करता अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही असं जे आपलं चुका झालेल्या आहेत त्या दुरुस्त करू शकता मैत्रिणींनो. अगदी खूप छान आणि खूप सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या असतील. तर तुम्हाला मैत्रिणींनो हा व्हिडिओ कसा वाटला, युजफुल वाटला का, नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.